नमस्कार मित्रांनो, मी गणेश देवकते आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय Marathi Mahiti Wala या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आता डिजिटल रेशन कार्ड कसं काढायचं आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ज्यांच्याकडे कोणाकडे बारा अंकी जर नंबर असेल रेशन कार्डचा, तर तुम्ही कोणाचं पण राशन कार्ड हे घर बसल्या स्वतःच्या मोबाईलवरून दोन मिनिटांमध्ये काढू शकता. तर मित्रांनो, ही प्रोसेस बघण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुमच्या मोबाईलवरून तुम्ही गुगल क्रोम ओपन करून घेऊ शकता. तुम्हाला इथं सर्च करायचं आहे R C detail, R C detail Maharashtra असं सर्च केल्यानंतर तुम्हाला इथं पहिली जी लिंक दिसेल यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आता आपल्याला इथं बघू शकतात, इथं महिन्यानुसार तुम्हाला जी डिटेल आहे ती बघायला भेटणार आहे. तर आपण आता सध्या सप्टेंबर महिना चालू आहे, तर सप्टेंबर महिना हा सिलेक्ट करून घेणार आहोत. त्याच्यानंतर तुम्हाला जो वर्ष आहे तो सर सिलेक्ट करायचा आहे. इथे enter S R C number तुम्हाला टाकायचा आहे. तुमचा जो बारा अंकी नंबर आहे तो तुम्हाला इथं टाकून घ्यावा लागत असतो. आता मित्रांनो, आपण जे नंबर टाकल्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर असे काही डिटेल तुम्हाला ऑनलाईनची जी डिजिटल असते ती बघायला भेटत असते. आता इथं तुम्हाला तुमचे जे मेंबर आहेत त्यांची नावं संपूर्ण बघायला भेटतात. त्याच्यात मेल फिमेल किती आहे, त्यांचं वय किती आहे, कोणते कोणते ऍक्टिव्ह स्टेटसमध्ये आहे आणि कोणते कोणते डिॲक्टिव्ह. आता हे सर्व ऍक्टिव्ह स्टेटसमध्ये आहे. याच्यातून जर काही डिॲक्टिव्ह असते तर इथं डिॲक्टिव्ह असतात. त्यांना जे रेशन दुकान असतात तिथे जाऊन त्यांना जे आधार आहे त्यांचं लिंक करून घ्यावं लागतं, थंब देऊन ही लिंक करून घ्यावं लागतं. तर मित्रांनो, ही काही प्रोसेस आहे, ही फक्त दोन मिनिटाची प्रोसेस जर तुम्ही केली घर बसल्या तुमची कोणाचं पण जे रेशन कार्ड आहे ऑनलाईन आणि डिजिटली डाउनलोड करू शकतात व त्याचे प्रिंट तुम्हाला कुठे लागत असेल तर ही काढून देऊ शकता. तर मित्रांनो, ही काही महत्त्वाची अपडेट होती. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.